संपूर्ण महाराष्ट्राला नाही दिशा दिली, संपूर्ण देशाला दिशा देण्याचं एक मनामध्ये स्वप्न घेणारी गणपती मंडळ कुठे असतील तर या हिंदुस्थानमध्ये सगळ्यात जास्त गणपती मंडळ या पुणे शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतील, जी देशाला दिशा देण्यासाठी काम करतात. टिळकांचं उदाहरण घेतलं, लोकमान्य टिळक. आज तीन उत्सव आहेत त्या राज्यामध्ये ज्या राज्याच्या जनप्रवाहामध्ये सामील झालेले आहेत. तो उत्सव आमचा आम्हाला वाटतो, ते कारुण्य, ते संवेदना, तो विरह जातानाचा. बाप्पा ज्यावेळी आपण त्याला शेवटचा निरोप द्यायला जातो त्यावेळी अशी दादांनी मगाशी व्यक्त केली ती भावना मी सांगतो, ती गाणी कशासाठी हवी आहे, तो डीजे कशासाठी हवाय. बरं, ती आपण पाहतो ना, एक समोर एक गाडी असते कार्यकर्त्यांची, मध्ये एक गाडी असते त्यांच्या खानपानाची, त्याच्या मागे गाडी असते वाद्यांची, त्याच्या मागे गाडी असते बॅटरी जनरेटरची, आणि त्याच्या मागे बाप्पा असतो. बाप्पा सगळ्यात शेवटी, आम्ही सगळ्यात पुढे. हे आपल्याला बदलावं लागेल. का बदलावं लागेल? माझ्या शेवटच्या क्षणी माझ्या मुलांनी दारू पेलेली मला आवडणार नाही. माझी अंत्ययात्रा निघालेली आहे, मला निरोप देत आहे, त्यावेळी माझी मुलं दारू पेलेली मला नाही आवडणार. माझ्या मुलांनी गुटखा खाऊन मिरवणुकीमध्ये सामील व्हावं मला नाही आवडणार. माझ्या मिरवणुकीमध्ये, शेवटच्या निरोपाच्या मिरवणुकीमध्ये प्लास्टिकच्या बाटल्या, वाया गेलेलं अन्न, गुटखा, दारूच्या बाटल्या मागे पडलेलं मला नाही आवडणार. थिल्लर गाण्यांवर नाचका मला नाही आवडणार. मग बाप्पाला कसं आवडेल? तो तर आपला सगळा प्रतिपाद्य विषय आहे.
मी मागच्या वर्षी याच व्यासपीठावरून बोललो होतो की आपण अश्लील गाणी लावून घरात नाचतो का? गणपतीचा उत्सव करताना तो धार्मिक करायचा आहे, सामाजिक करायचा आहे, प्रबोधनपर करायचा आहे आणि त्याच्यात जल्लोष पण हवा. पण जल्लोष करताना तो हैदोस कसा होणार नाही याच्याकडे मात्र आपण सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आपण सगळे देतच आहात. विरोध आवाजाला नाहीये, विरोध त्या अश्लीलतेला आहे. आपण घरात गणपतीची आरती झाल्यानंतर डीजे लावून नाचतो का? तर आपण घरात कोणी नाचत नाही. मग आपल्या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या बाप्पासमोर आपण असा नाच का करतो? किंवा जे कोणी नाच करणारे आहेत त्यांना आपण का थांबवत नाही?
माननीय आमदार श्री हेमंतभाऊ रास्ते साहेबांची हे आग्रह होती, हे विनंती होती की निर्बंध मुक्त गणपती उत्सव असायला पाहिजे. 100% ते निर्बंध मुक्तच राहणार आहे. यामध्ये पोलीस आणि प्रशासनाकडून कोणताही प्रकारचे निर्बंध एकतर्फी लावण्यात येणार नाही, हे मी आपल्याला सर्वप्रथम गवाही देऊ इच्छितो. जे काही आपली परवानगी मागच्या वर्षीची होती ती परवानगी यावर्षी पण कायम राहील. आपल्याला प्रत्येक यावर्षी परत पोलीस स्टेशनला जाऊन परवानगी घेण्याची गरज राहणार नाही. मागच्या वेळीची परवानगी तीच परवानगी धरून बाकी जे जे आपल्याला सोयी सुविधाची गरज आहे ते आम्ही सर्व करू. भयमुक्त 100% भयमुक्तच गणपती राहतील.
उत्सवमध्ये कोणी मध्ये आला आणि कायदा सुव्यवस्थाचे प्रश्न निर्माण करण्याचे किंवा गुन्हेगारी किंवा महिलाचे सुरक्षावर विपरीत असे परिणाम होईल किंवा दारू पिऊन काही सामाजिक शांत सुव्यवस्था बाधित करण्याचे कोणी प्रयत्न करतील, त्याचे सर्वांचे अशा गुन्हेगार कृत्यावर आपले सोबत मिळून आपले सहकार्य घेऊन अशा प्रकारचे लोकांना आज जोरात पोलीस विभागाकडून कारवाई होईल, ही आम्ही आपल्याला आश्वासन.
6 तारखेला आपली विसर्जनाची मिरवणूक आहे आणि 7 तारखेला खग्रास चंद्रग्रहण आहे. 7 तारखेला 12:37 वेध चालू होतात आणि आपल्या मिरवणुका जवळजवळ 2:30-3 पर्यंत चालतात. तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. यंदाच्या वर्षी आपण थोडा बदल करणं गरजेचं आहे. 12च्या आत आपली विसर्जन मिरवणूक कशी संपवतील ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी, सर्व मंडळांची जबाबदारी आहे. वेध लागल्यावर आपल्या घरामध्ये आपले देव आपण पाण्यात ठेवतो किंवा ते झाकून ठेवतो, तशी आपल्या गणपतीची मूर्ती सुद्धा आपल्या मंदिरात आणून ती ओल्या फडक्याने झाकून ठेवली पाहिजे, मंत्रोपचार चालू ठेवले पाहिजेत. तर या गोष्टी आपण संपूर्ण उत्सव धार्मिकतेने करतो, तर ही धार्मिकता सुद्धा आपण सगळ्यांनी पाळणं गरजेचं आहे. सगळ्यांनी 12च्या आत गणपती विसर्जन कसं होईल, विशेष करून मला शेटे साहेबांना सांगायचंय, तुमचं टायमिंग ठरलेलं असतं, अमुक वाजता अमुक ठिकाणी, तमुक वाजता तमुक ठिकाणी, परंतु यंदाच्या वर्षी पुरतं थोडंसं जर बदल करता आला, आपली मिरवणूक 10:30 सुरू होती, त्याच्याऐवजी साधारण 2 तास आधी सुरू केली या यंदाच्या वर्षी पुरतं, कारण वेध लागतात, वेदामध्ये मिरवणूक होऊ नये, आपला आपला गणपती आपल्या आपल्या मंदिरात गेला पाहिजे, अशी माझी तरी भावना आहे. आणि हे प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, अध्यक्षांनी, पदाधिकाऱ्यांनी गांभीर्याने घेतलं पाहिजे, कारण आपण धार्मिक उत्सव साजरा करतो. तर श्रीभाऊ तुम्ही आणि तुमचे बाकीचे सगळे मानाचे चारही गणपती म्हणजे पाचही गणपती यांनी एकत्र बसून याच्या बाबतीत काहीतरी विचार करावा. दरवर्षी करा असं माझं म्हणणं नाही, यंदाच्या वर्षी करा, म्हणजे पुढच्यांना जागा लवकरात लवकर होईल आणि दुसऱ्या दिवशी जी उशिरापर्यंत मिरवणूक चालते ती लवकर संपवायचा प्रयत्न केला जाईल.
हात जोडून विनंती करतो, आम्ही राज्य उत्सव सांगितलेला आहे. हा उत्सव राज्य उत्सव ज्यांनी केला ते राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि आशिषजी शेलार यांना बोलून आम्ही पुण्यात महाराष्ट्राच्या वतीने मोठा सत्कार त्यांचा करणारच आहोत. परंतु आज मी तुम्हाला या सर्व व्यासपीठाच्या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती करतो, हा उत्सव 20 वर्षापूर्वी 24 तासाचा उत्सव होता, निर्बंध मुक्त उत्सव होता.
हा उत्सव हा निर्बंधमुक्त झाला पाहिजे आणि हा करत असताना ह्या गणेश मंडळाचा प्रत्येक कार्यकर्ता पूर्ण ताकदीने तुमच्याबरोबर राहील. याच्यात जे चुकीचं असेल, दारू पिऊन कार्यकर्ता सापडला, कार्यकर्ता नसतो तो. दारू पिऊन ह्या उत्सवात कोण विघ्न आणणारा तुम्हाला सापडला त्याला तुम्ही अटक करा, त्याला सोडवायला आमचा कुठलाही कार्यकर्ता येणार नाही. या उत्सवात महिलांना छेडछाड करणारा कोण सापडला त्याला सोडू नका, त्याची मागणी करायला आम्ही येणार नाही. परंतु जे जिवंत देखावे दाखवले जातात, जे वैज्ञानिक देखावे असतात, जे समाजाला काहीतरी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो, जो कार्यकर्ता रात्रंदिवस समर्पित होऊन 2-2 महिने 3-3 महिने स्वतःच्या नोकरी असणारे विना वेतन नोकरीला हे घेऊन घरातल्यांच्या शिव्या खाऊन परंतु समाजाकरता काहीतरी करण्याचा प्रयत्न करतात, असा उत्सव हा 24 तास साहेब चालूच राहिला पाहिजे. आणि त्याकरता आपल्याला जे जे काय हवंय ती शासनाची मदत मिळवून देण्याकरता या गणपती मंडळाच्या लोकांनी शासनाचा प्रतिनिधी म्हणून मला पाठवला आहे, ते सगळं मी तुम्हाला मुख्यमंत्र्यांकडनं मिळवून देईन. परंतु हा उत्सव या पुढील काळात 24 तासाचाच झाला पाहिजे, तो निर्बंधमुक्त झाला पाहिजे, तो भयमुक्त झाला पाहिजे.